नितीन, ऐक ना, तुला माहिती काही?
काय कसलं रे? काय
तुझा हाच एक प्रॉब्लेम आहे, तुला काहीच माहित नसतं.
काय बोला ती बोलणार राव सरळ सरळ स्पष्ट.
माझ्याविषयी माहिती आहे तुला काही?
सगळंच माहिती, तू का- काय माहित नाही म्हणजे?
माझा परवाच्या दिवशी साखरपुडा आहे, माहिती आहे तुला?
ती मामा असंच म्हणलेत. अरे अं, मला माहिती सगळं, काहीच नाही अजून.
हे बघ, ज्यावेळेस मुलं बघायला येत होते मी त्यावेळेसही तुला बोलले होते की मुलं बघायला येतात. तू काय बोलला? नाही, मामाची पोरगी वयात आली तर ते बघतात, चालूच राहतं. तेव्हाही मी तुला सांगितलं होतं की तू ये घरी बोल, पण तू तेव्हाही बोलला नाही. आणि आता ही वेळ आली आहे, अक्षरशः मला साखरपुडा आहे परवा, तरी तू तेच बोलतोय का?
अरे मामा मामीवर बोलतो मी, अजून काय येतच काय नाही, आपलं सगळं व्यवस्थित झालं.
हे बघ, आधीच मी तयार नव्हते, मला प्रेमात पडायचं नव्हतं, मला ह्या भानगडीमधला त्रास मला करून घ्यायचा नव्हता. पण तू फोन केले, तू मेसेज केले, तू सगळ्या गोष्टी केल्या आणि माझं आज इतकं प्रेम आहे तुझ्यावर की मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत.
अरे मी पण नाही जगू शकत, आपलं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे, मला पण माहिती
तू प्रेम हाय हाय एवढंच म्हणणार फक्त. माझं लग्न दुसऱ्यासोबत झालेलं चालेल का तुला?
नाही.
मग कधी बोलणार तू घरी, सांग ना.
तो पुढं मी आलोच, मोटर फेटर सगळं बंद करून येतो, दार धरतो, थोडं राहिलं होतं बंद करतो सगळं.
हे बघ, माझं लग्न झालं ना तुला तसंच मरावं लागेल आणि तू पूर्ण आयुष्यभर काहीच नाही करू शकणार आणि मीही दुसऱ्यासोबत सुखी नाही राहू शकणार. कळतंय तुला मी काय बोलतीये?
हा कळतंय, नको त्रास करून घेतो, ऐक बरं, जा बरं व्यवस्थित.
हे बघ, आधी एक तर तू स्वप्न दाखवलंय, तू रंगवल्या गोष्टी, तू मला बायको म्हणून स्वीकारलंस. जेव्हा मी नवरा म्हणून स्वीकारायला लागले तर आता मला दुसऱ्याची बायको व्हायची वेळ आली आहे. हे काय आहे?
तू डोळ्याला आणि पिळायला पाणी आलं ना, लय कसतरी होतं बघ तुम्हाला. बोलतो बरं मामा बरं, ऐक ना तू माझं.
माझं एवढंसं पाणी आता सध्या भावत नाही ना, पण लग्न दुसऱ्यासोबत झालं ना आयुष्यभर मी अशीच रडत राहील. कळालं तुला?
नाही काय होणार असं.
तुला काहीतरी करावं लागेल.
हा करतो.
आता वेळ खरंच खूप पुढे गेली आहे. साखरपुड्यासाठी सगळी तयारी ऑलमोस्ट होत आली आहे.
कपडे घ्यायला घेऊन गेले असते मामा असं.
मला.
तुला कसं नाही कळत रे मी काय म्हणते? तू काय नाही समजत? तू फक्त हेच करत बस, शेतीचं हे काम, शेतीचे ते काम, ही विहीर, माझं ते, माझं हे, काय नाही ऐकायचं मला.
हे बघ, ऐक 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 की तू बी माझी, शेती बी आपलीच आहे, सगळं माझंच आहे, मामा मामी बी माझेच आहेत.
पण तू का नाही समजत मला?
तू नको टेन्शन घेऊ बरं का. एक तर तुला कसं तरी वाटलं की मला लय कसं तरी होतं मग.
हे बघ, खरं सांगते, माझं लग्न दुसऱ्यासोबत झालं ना, मी ह्याच विहिरीत जी- जीव देईल आणि ह्याच विहिरीत.
गप्प रे. तू जीव द्यायचं आणि तसलं बो- बोललो का बा, एक तर लय हे होतं बरं का मला. तुझा बरं मी आलो पुढं हे सगळं बंद करून.
तू कधी येतोस लग्न?
लगेच येतो बंद करून मग सगळं.
मी सांगेल नाही तर पप्पांना.
हा नाही नाही नाही, मी सांगतो आधी. असं जर कळलं तर अवघड वाटतं, वेगळंच वाटतं ती. मी बोलतो ना माझी जीव आहे म्हणून.
अरे पण तू बोलण्यासाठी अख्खे चार महिने गेले, मी तेव्हापासून सांगते तुला, तू तू काहीच नाही केलं आतापर्यंत. हे तुला का नाही कळत?
बरं मी येतो ना आता, तू पुढं तर हो.
लवकर आला पाहिजे तू.
हा
बघ हा, खरं सांगते, माझं लग्न दुसऱ्यासोबत झालं ना तर मी राहणार नाही.
येतो येतो ना, ऐकणार राहतो पुरी, जा ना, आलो मी लगेच.
लगेच.
हा.